कांद्याचं निर्यात मूल्य रद्द केल्याने व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांमध्ये एकच आनंद पसरलाय. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केलं असून कांद्यावरील निर्यात शुल्कात देखील वीस टक्के कपात केली आहे. येवल्यातील कांदा व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांमध्ये नक्कीच या सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. शेतकऱ्यांमध्ये देखील या निर्णयामुळे आनंद दिसून येतोय. तर आज कांद्याचा भाव देखील काही प्रमाणात वाढल्याचं दिसून येतंय. या सगळ्या मुद्द्यावरती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय हे पाहूया.
माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या सरकारने शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्त भाव मिळावा म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत, ज्या निर्णयांमुळे प्रचंड मोठा फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे. कांद्याच्या शेतकऱ्याकरता खरं म्हणजे खूप महत्त्वपूर्ण या शेतकऱ्यांची मागणी ही आज केंद्र सरकारने त्या ठिकाणी मान्य केलेली आहे आणि म्हणून मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
तसंच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी याविषयी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आता आपण पाहूया.
जे निर्णय केंद्र सरकारने घेतले त्यांनी फार मोठा दिलासा हा कांदा उत्पादकांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा मिळाला आहे. आणि त्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जे आहेत बाळासाहेब क्षीरसागर, त्यांनी सांगितलंय केंद्र शासनाचा निर्णय चांगला आहे, बाजार समितीने काय वारंवार अशी मागणी केलेली आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो. मोदी साहेबांचं जेव्हा नाशिकला इथे एक जाहीर सभा झाली, मी स्वतः तिथं मीटिंगमध्ये होतो, त्यावेळेला सुद्धा मी त्यांच्याकडे ती मागणी केली, भाषणातून मागणी केली, अनेकांनी मागणी केली किंवा हे बर काही बरोबर नाही. पियुष गोयल यांच्याकडे तर अनेक वेळा आम्ही केलं, सगळ्यांनी केले प्रयत्न, तर त्याचं त्या प्रयत्नाला तर यश आलं. त्याच्यामुळे निर्यात मूल्य जे आहे पाचशे पन्नास डॉलर ते एकदम शून्यावर आलं आणि चाळीस टक्के जे निर्यात शुल्क होतं, म्हणजे एक प्रकारचा टॅक्स होता काय, तो पण अगदी अर्धा कमी केला, वीस टक्क्यावर आलेला आहे. त्याच्यामुळे तो कांदा आता जो आपला बाहेर जाईल त्यावेळेला तो स्पर्धा करू शकणार आहे इतर देशातील कांद्या व्यापाऱ्यांबरोबर. आपले व्यापारी स्पर्धेत उतरतील आणि मोठ्या प्रमाणावर जो आहे कांदा याच्यापुढे एक्सपोर्ट होऊ शकेल आणि त्याचा फायदा जो आहे आपल्या राज्यातील आणि देशातील कांदा बाहेर गेल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना सुद्धा दोन पैसे अधिक मिळणार आहेत. कारण बराचसा कांदा बाहेर गेल्यामुळे उरलेल्या कांद्याचे भाव जे आहेत ते निश्चितपणे थोडेसे चढ वरती येणार आहेत. तर अतिशय अतिशय चांगला निर्णय तो घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की तो विशेषतः आमच्या येवला लासलगाव तो भाग, तो माझाच मतदारसंघ आहे लासलगाव, त्यामुळे नेहमी नेहमी या तक्रारी यायच्या, त्यामुळे लोक ते अतिशय आनंदी खुश आहेत.
शेतकरी बंधू वैभव खिल्लारे यांनी याविषयी आरएनओशी बोलताना नेमकं काय म्हटलंय हे आपण जाणून घेऊया.
आज जे कांद्याचे भाव वाढल्यामुळं आज शेतकऱ्यांच्या तोंडावर खूप खूप हसू आहे आणि आज जो निर्णय घेतला सरकारने तो एकदम चांगला घेतला निर्णय. या सरकारच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहे शेतकरी सगळे. या शेतकऱ्यांनी म्हणजे आज एवढा आनंद उत्सव शेतकऱ्यांमध्ये आज प्रत्येकाला घरी जाताना आज पाच सातशे रुपयाचं घरी जाऊन जाताना काहीतरी खायला घेऊन जातोय शेतकरी. आज खूप आनंद उत्सव आहे या शेतकऱ्यांमध्ये. आज म्हणजे ही ड्युटी हटवल्यामुळे अजून थोडे कांद्याचे भाव चांगले झाले.
कांदा व्यापारी नंदकुमार अट्टल यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करत त्याबाबत आभार मानले आहेत, ते आपण पाहूया.
काल तारीख तेरा सरकारने जो निर्णय कळवला आहे की एक्सपोर्ट एक्सपोर्टचे निर्यात मूल्य घटवून ड्युटी घटवली आहे, याच्यामुळे कांद्याच्या भा भावामध्ये आज चार ते पाच रुपयाची वाढ वाढ दिसण्यात आली. ह्या हा निर्णय शेतकऱ्याच्या दृष्ट्या अतिशय चांगला झाला. कमी माल आहे, परंतु भविष्यात पस्तीस ते चाळीस रुपये कांदे असतानाही सरकारने जो पॉझिटिव्ह निर्णय डोळ्यासमोर ठेवला, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये व्यापाऱ्यामध्ये कांद्या कांद्याबाबत आत्मविश्वास वाढला की सरकार जे धोरण ठेवत होते की वीस पंचवीस झाल्यानंतर एक्सपोर्ट बॅन करण्याचे, ते ते धोरण आता बदललेले दिसत आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गात मोठ्या आजच्या आजच्या मार्केटमध्ये शेतकरी वर्गात फार मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण होते. तसेच व्यापारीही आपल्या परीने आपला माल विकले जाईल ह्या ह्या याच्यामुळे ते होते व मार्केटमध्ये आज उत्साहाचे वातावरण होते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आपलं मत सुद्धा कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.